सर्वांना नमस्कार. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीच्या माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या इतिवृत्तामध्ये कोणकोणते विषय असावेत याबाबतचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सभा क्रमांक सहा, दिनांक, वार, वेळ आणि स्थळ लिहिणार आहात. यानंतर अनुक्रमांक, पद, स्वाक्षरी घेऊन सह्या घेणार आहात. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तथा सदस्य सचिव श्री यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चा केल्यानंतर खालील ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. विषय क्रमांक एक, मागील सभेचे इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त वाचून दाखविले असता चर्चेअंती कोणताही बदल न सुचवल्याने ते जसेच्या तसे मंजूर करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक दोन, शाळेत वेळेव्यतिरिक्त शाळेत येण्यास बंदी करण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने शालेय परिसरामध्ये शाळेच्या वेळेव्यतिरिक्त वेळेत किंवा सुट्टीच्या दिवशी मुख्याध्यापक यांच्या परवानगीशिवाय अभ्यागतांना कॅम्पसमध्ये येण्याविषयी चर्चा केली असता चर्चेअंती अभ्यागतांना विद्यार्थ्यांना शाळेच्या परिसरात खेळण्यास, बसण्यास व इतर बाबीसाठी प्रतिबंध करण्यात यावा याबाबत स्पष्ट सूचना फलक लावण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या इतिवृत्तांचे व्हिडिओ आपल्याला मिळण्यासाठी मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याला जा त्या लिंकला जाऊन टच करा आणि जॉईन व्हा. पुढील विषय, विषय क्रमांक तीन, मागील महिन्यात ठरावावर केलेल्या कार्यवाहीच्या आढाव्याबाबत. ठराव क्रमांक, मागील महिन्यात तंबाखूमुक्त शाळा, एका शिक्षकाची समुपदेशक म्हणून नियुक्ती, हिंसा हिंसाचाराबाबत तक्रारींचा निपटारा, आपत्कालीन परिस्थितीत मॉकड्रिल, एस एम एसद्वारे उपस्थित उपस्थितीबाबत चर्चा झाली असता ठरावानुसार कार्यवाही करण्यात आली. याबाबत सर्वानुमते समाधान व्यक्त करण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक चार, सुट्टीनंतर शालेय परिसर साफसफाई करण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळा किंवा शाळेच्या परिसरात विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने स्वच्छता करणे गरजेचे आहे. पालापाचोळा, कचरा, अडचणीच्या जागा, वाढलेले गवत इत्यादी बाबतीत चर्चा झाली असता एक दिवस शाळेसाठी या अंतर्गत सर्व पालकांनी शाळेत जमून श्रमदान करण्यात यावे व आपली शाळा विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने निर्धोक करावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक पाच, सुट्टीच्या दिवसातील C C T V footage तपासणी करण्याबाबत. ठराव क्रमांक विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या दृष्टीने सुट्टीच्या दिवसातील C C T V footage तपासणी करणे गरजेचे असल्याचे सांगितले. शालेय आवारात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी C C T V footage वरचेवर तपासणी करणे गरजेचे असल्याचे, तसेच दिवाळीच्या सुट्टीमध्ये काही अनुचित प्रकार घडू शकतो असे सांगितले असता यावर चर्चा होऊन C C T V footage तपासणी करण्यात आला. त्यात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आढळून आला नाही. यावरून शालेय परिसरात कुठल्याही प्रकारचा धोका नसल्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय विषय क्रमांक सहा, तक्रार पेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याबाबत. ठराव क्रमांक मागील ऑक्टोबर महिन्यात तक्रार पेटीतील तक्रारी, केलेली चौकशी आणि केलेल्या कार्यवाहीबाबत चर्चा झाली असता मागील माहात कोणत्याही प्रकारची तक्रार नव्हती असे सभेला सांगितले. त्यानंतर शाळेतील तक्रारपेटी सर्वांसमोर उघडली असता तक्रारपेटीत एकही तक्रार आढळून आली नसल्याने शाळेतील वातावरण विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने आनंददायी, भीतीदा भीतीविरहित असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. मित्रांनो, यातील गरजेनुसार आपले विषय लिहावेत. त्याचबरोबर जर का विषय कोणते राहत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये लिहावेत. पुढील विषय आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने. ठराव क्रमांक विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षिततेच्या दृष्टीने आपत्ती व्यवस्थापनाविषयी चर्चा करण्यात आली असता चर्चेअंती शाळेच्या दर्शनी भागात दवाखाना, पोलीस, आपत्ती व्यवस्थापन कक्ष, मुख्याध्यापक, सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, रुग्णवाहिका, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य विभाग, पंचायत समिती इत्यादींचे संपर्क क्रमांक लिहिलेले असावेत. तसेच आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने शाळेचा नकाशा तयार करून दर्शनी भागात लावलेला असावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक आठ, पिण्याच्या पाण्याची तपासणी करण्याबाबत. ठराव क्रमांक शासन निर्णयानुसार शाळेतील पाणी निर्धोक असणे आवश्यक आहे. यासाठी शाळेतील पाण्याची तपासणी करणे गरजेचे असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन ग्रामपंचायतच्या पाण्याबरोबर शाळेचे पाणीही तपासणी करण्यात यावी व तसा तसा रिपोर्ट शाळेला मिळावा यासाठी सरपंच महोदयांनी सहकार्य करावे असे सर्वानुमते ठरवण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक नऊ, शाळेतील किचन शेड, इमारत जी काही अन्य दुरुस्ती असेल त्या दुरुस्तीबाबत. ठराव क्रमांक शाळेतील इमारत, संरक्षक भिंत, किचन शेड, शौचालय, मुतारी यांची किरकोळ किंवा मोठी दुरुस्ती युडायसमध्ये दाखवण्यात आली असल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन पंचायत समिती स्तरावर जि दुरुस्तीचा प्रस्ताव करण्यासाठी व अनुदान मागणी करण्यासाठी सदर सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक दहा, शाळाबाह्य व स्थलांतरित विद्यार्थ्याबाबत. ठराव क्रमांक शाळाबाह्य स्थलांतरित विद्यार्थी याबाबत चर्चा करण्यात आली असता गावात कोणीही विद्यार्थी आढळून आला नसल्याचे सांगितले. तर दिव्यांग विद्यार्थी एक आहे, तो नियमित विद्यार्थ्याबरोबर दररोज शाळेत येतो असे सांगितले असता सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन केले. तसेच भविष्यात गावात शाळाबाह्य किंवा स्थलांतरित विद्यार्थी आढळून आल्यास शाळेला कळवण्याचे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या शिक्षक मित्रांना नक्की शेअर करा. विषय क्रमांक अकरा, विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती ठेवण्याबाबत. ठराव क्रमांक प्रथम सत्रामध्ये विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती होती, तसेच द्वितीय सत्रामध्ये सुद्धा शंभर टक्के उपस्थिती नियमित टिकावी याबाबत चर्चा करण्यात आली असता चर्चेअंती प्रथम सत्रामध्ये विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी म्हणून उपक्रम घेतल्याने विद्यार्थ्यांना गोडी लागलेली आहेच, तसेच नवनवीन उपक्रम शाळेमध्ये राबवून विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण करावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक बारा, शालेय आवारातील इमारतीबाबत. ठराव क्रमांक शाळेतील इमारत क्रमांक, खोली क्रमांकचे निर्लेखन आदेश क्रमांक ने मंजूर झालेले असून ती इमारत बांधकाम अभियंता यांच्या परवानगीने उतरवायची असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन सर्व कागदपत्रांची पूर्तता करून दिनांक रोजी सदर इमारत उतरवण्याची प्रक्रिया करण्यात यावी. तसेच या परिसरामध्ये विद्यार्थी तसेच इतरांना वावरण्यास प्रतिबंध करण्यात यावा. तसेच ठरवलेल्या साहित्याचा विहित पद्धतीने लिलाव प्रक्रिया पूर्ण करावी आणि विद्यार्थ्यांना बसण्यासाठी सुरक्षित जागेची व्यवस्था शाळा व्यवस्थापन समितीच्या परवानगीने करण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक अनुमोदक ठराव सर्वानुमते मंजूर. विषय तेरा, ऐनवेळचा विषय. ऐनवेळचा कोणताही विषय नसल्याने सचिव श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानले व अध्यक्षांच्या परवानगीने ही सभा संपल्याचे जाहीर केले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या शिक्षक मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.